भाजपा नेते अमित शहा यांनी आज ओदिशामध्ये जजपूर इथं सभा घेतली. पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे म्हणून आपण त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे, असं काँग्रेस नेते म्हणतात, परंतु आजचा भारत वेगळा आहे, असं सांगत हा भारत पाकव्याप्त काश्मीरला भारताचा अविभाज्य भाग मानणारा देश आहे, असं अमित शहा म्हणाले. परराष्ट्र व्यवहारमंत्री एस जयशंकर यांनी हिमाचल प्रदेशात वार्ताहरांशी संवाद साधला. दहा वर्षांपूर्वी परदेशात भारताची प्रतिमा वेगळी होती. देशाविषयी अनेक नकारात्मक गोष्टी बोलल्या जात होत्या आणि आम्हाला त्या ऐकून घ्याव्या लागत होत्या, मात्र आजचा भारत वेगळा आहे. आज देशात दररोज तीस किलोमीटरचे महामार्ग आणि चौदा किलोमीटरचे रेल्वे मार्ग बांधले जात आहेत. दरवर्षी आठ नवीन विमानतळ आणि दोन नव्या मेट्रो गाड्या तयार होत आहेत. हा विकसित भारताचा पाया रचला जातो आहे, असं जयशंकर म्हणाले. भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांनी हिमाचल प्रदेशात मंडी इथं सभा घेतली. मोदी सरकारनं दहा कोटी महिलांना उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर दिले, त्यामुळे त्यांची धुरापासून मुक्तता झाली. गेल्या दहा वर्षात सरकारनं महिला सक्षमीकरणासाठी केलेल्या विविध उपाययोजनांची त्यांनी यावेळी माहिती दिली. महिलांवर अत्याचार होतात त्यावेळी प्रियांका गांधी ठोस भूमिका घेत नसल्याची टीका भाजपा नेते अनुराग ठाकूर यांनी हिमाचल प्रदेशमध्ये हमीरपूर इथं प्रसारमाध्यमांशी बोलताना केली.